प्रश्न क्रमांक 1, जागतिक आरोग्य दिन कधी असतो? पर्याय क्रमांक 1, 7 एप्रिल. पर्याय क्रमांक 2, 8 मार्च. पर्याय क्रमांक 3, 12 जानेवारी. पर्याय क्रमांक 4, 10 डिसेंबर. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 7 एप्रिल. प्रश्न क्रमांक 2, राष्ट्रीय एकता दिन केव्हा असतो? पर्याय क्रमांक 1, 31 ऑक्टोबर. पर्याय क्रमांक 2, 14 नोव्हेंबर. पर्याय क्रमांक 3, 26 जानेवारी. पर्याय क्रमांक 4, 15 ऑगस्ट. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 31 ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक 3, पृथ्वी दिन केव्हा असतो? पर्याय क्रमांक 1, 21 जून. पर्याय क्रमांक 2, 22 एप्रिल. पर्याय क्रमांक 3, 5 जून. पर्याय क्रमांक 4, 16 सप्टेंबर. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 22 एप्रिल. प्रश्न क्रमांक 4, राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा होतो? पर्याय क्रमांक 1, 12 जानेवारी. पर्याय क्रमांक 2, 14 नोव्हेंबर. पर्याय क्रमांक 3, 26 जानेवारी. पर्याय क्रमांक 4, 21 जून. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 12 जानेवारी. प्रश्न क्रमांक 5, राष्ट्रीय शिक्षण दिन कधी साजरा होतो? पर्याय क्रमांक 1, 5 सप्टेंबर. पर्याय क्रमांक 2, 11 नोव्हेंबर. पर्याय क्रमांक 3, 8 सप्टेंबर. पर्याय क्रमांक 4, 14 नोव्हेंबर. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 11 नोव्हेंबर. प्रश्न क्रमांक 6, लोकसंख्या दिन कधी साजरा होतो? पर्याय क्रमांक 1, 5 सप्टेंबर. पर्याय क्रमांक 2, 16 सप्टेंबर. पर्याय क्रमांक 3, 11 जुलै. पर्याय क्रमांक 4, 1 मे.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 11 जुलै. प्रश्न क्रमांक 7, महात्मा फुले पुण्यतिथी केव्हा असते? पर्याय क्रमांक 1, 1 ऑगस्ट, पर्याय क्रमांक 2, 2 सप्टेंबर, पर्याय क्रमांक 3, 30 जानेवारी, पर्याय क्रमांक 4, 28 नोव्हेंबर. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 28 नोव्हेंबर. प्रश्न क्रमांक 8, आंतरराष्ट्रीय आरोग्य दिन केव्हा साजरा केला जातो? पर्याय 1, 15 ऑक्टोबर, पर्याय 2, 6 डिसेंबर, पर्याय 3, 12 जानेवारी, पर्याय 4, 7 एप्रिल. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 7 एप्रिल. प्रश्न क्रमांक 10, राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय क्रमांक 1, 28 जानेवारी, पर्याय क्रमांक 2, 25 नोव्हेंबर, पर्याय क्रमांक 3, 28 फेब्रुवारी, पर्याय क्रमांक 4, 27 फेब्रुवारी. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 28 फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक 11, वसुंधरा दिन कोणत्या दिवशी असतो? पर्याय क्रमांक 1, 16 सप्टेंबर, पर्याय क्रमांक 2, 22 एप्रिल, पर्याय क्रमांक 3, 23 डिसेंबर, पर्याय क्रमांक 4, 8 मार्च. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 22 एप्रिल. प्रश्न क्रमांक 12, जागतिक वन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय क्रमांक 1, 22 एप्रिल, पर्याय क्रमांक 2, 5 जून, पर्याय क्रमांक 3, 21 मार्च, पर्याय क्रमांक 4, 16 सप्टेंबर.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 21 मार्च. प्रश्न क्रमांक 12, किसान दिन केव्हा असतो? पर्याय 1, 1 डिसेंबर, पर्याय 2, 8 सप्टेंबर, पर्याय 3, 23 डिसेंबर, पर्याय 4, 12 जानेवारी. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 23 डिसेंबर. प्रश्न क्रमांक 13, ध्वजदिन केव्हा साजरा केला जातो? पर्याय क्रमांक 1, 6 डिसेंबर, पर्याय क्रमांक 2, 7 डिसेंबर, पर्याय क्रमांक 3, 23 डिसेंबर, पर्याय क्रमांक 4, 11 डिसेंबर. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 7 डिसेंबर. प्रश्न क्रमांक 14, हुतात्मा दिन कोणत्या दिवशी असतो? पर्याय क्रमांक 1, 2 ऑक्टोबर, पर्याय क्रमांक 2, 14 नोव्हेंबर, पर्याय क्रमांक 3, 12 जानेवारी, पर्याय क्रमांक 4, 30 जानेवारी. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 30 जानेवारी.